नमस्कार मित्रांनो, GMC Chhatrapati Sambhajinagar group D संवर्गातील पदभरतीचा अर्ज जर तुम्ही सादर केला असेल किंवा अर्ज सादर करण्याचा विचार करत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज सादर करत असताना उमेदवारांना येणाऱ्या सर्वात मोठ्या प्रॉब्लेमची चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही GMC Chhatrapati Sambhajinagar group D पदभरतीचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावयास जाता, त्यावेळेस तुम्हाला मॅरिड अथवा अनमॅरिड पर्याय सिलेक्ट करण्यास सांगतात. या ठिकाणी जर तुम्ही अनमॅरिड सिलेक्ट केलं तर तुम्हाला अर्जामध्ये कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. मात्र जे उमेदवार मॅरिड आहेत त्यांना अर्ज भरल्यानंतर प्रॉब्लेम येत आहे. आता हा प्रॉब्लेम कोणता आणि यावर काय सोल्युशन असेल याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर मित्रांनो, जर तुम्ही मॅरिड असाल तर फॉर्म भरताना तुम्ही मॅरिडच सिलेक्ट करायचं आहे. मॅरिड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचे लग्नाची तारीख या ठिकाणी टाकायची. जर तुम्हाला माहिती असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी काही हरकत नाही. त्यानंतर 2006 नंतर तुम्हाला झालेल्या अपत्यामुळे तुमची अपत्यांची संख्या ही दोनपेक्षा अधिक आहे का असे विचारले जाईल. या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला नो पर्याय सिलेक्ट करायचा आहे, कारण यस पर्याय सिलेक्ट केला तर तुम्ही पदासाठी अर्ज सादर करू शकत नाही. जर तुम्हाला तीनपेक्षा कमी अपत्य असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज सादर करू शकता. त्यामुळे तुम्ही हा नो पर्याय सिलेक्ट केला. आता खाली तुम्हाला अपत्यांची संख्या निवडण्यास सांगितले जाते. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला असणाऱ्या अपत्यांची संख्या निवडू शकता, जसे की 0, 1 किंवा 2 यापैकी कुठलीही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 0, 1, 2 किंवा कुठलीही संख्या निवडली आणि संपूर्ण अर्ज त्यानंतर व्यवस्थित भरून पेमेंट करून अर्ज सबमिट केला व अर्जाची प्रिंटआउट काढली तर अर्जाच्या प्रिंटवर तुम्ही बघू शकता की 9 नंबरचा हा point, as per government notification dated 28 March 2005, are you qualified for small family children? म्हणजेच 28 मार्च 2005च्या सरकारी अधिसूचनेनुसार तुम्ही लहान कुटुंब मुलांसाठी पात्र आहात का? तर मित्रांनो, जसं की अर्ज सादर करत असताना आपण 2006 नंतर दोनपेक्षा जास्त मुलं आम्हाला नाहीत असा पर्याय देखील सिलेक्ट केला आहे आणि मुलांची संख्या 0, 1 किंवा 2 फॉर्म भरतानाच टाकलेली आहे. म्हणजेच आपण या भरतीसाठी पात्र आहोत आणि लहान कुटुंबासाठी सुद्धा पात्र आहोत. तरीसुद्धा अर्जाच्या प्रिंटआउटमध्ये या ठिकाणी नो असा पर्याय आलेला आहे. तर मित्रांनो, ही उमेदवाराची चूक नसून ही सर्व्हरची चूक आहे, कारण अशा प्रकारचा प्रश्न म्हणजेच 28 मार्च 2005च्या सरकारी अधिसूचनेनुसार तुम्ही लहान कुटुंब मुलांसाठी पात्र आहेत का असा पर्याय आपल्याला अर्ज सादर करत असताना विचारण्यात आलाच नव्हता.
जर आपण इतर भरतीचे अर्ज भरलेले असतील तर तुम्ही त्या ठिकाणी बघितले असेल की त्या ठिकाणी थेट अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात येतो. त्या ठिकाणी आपण येस किंवा नो सिलेक्ट करू शकतो आणि तोच पर्याय आपल्याला आपल्या अर्जावर बघायला मिळतो. परंतु या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न न विचारता केवळ आपण मॅरिड आहोत की अनमॅरिड आणि 2006 नंतर झालेल्या अपत्यांमुळे आपली अपत्य संख्या ही दोनपेक्षा अधिक झालेली आहे का हे विचारलं आहे आणि ते बरोबर भरून देखील त्यानंतर आपण आपल्याला हयात असणाऱ्या अपत्यांची संख्या दर्ज केलेली आहे. तरी पण मित्रांनो, प्रिंटमध्ये असा हा मेजर प्रॉब्लेम झालेला आहे. यामुळे भविष्यामध्ये आपल्याला या भरती प्रक्रियेमध्ये प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे हा प्रॉब्लेम तुम्ही सर्वांनी TCS आणि GMC Chhatrapati Sambhajinagar यांच्या लक्षात आणून देणे गरजेचे आहे, तरच यावरती काहीतरी पर्याय निघू शकतो. या प्रॉब्लेमवर काहीतरी पर्याय निघावा यासाठी तुम्ही सर्वप्रथम TCSला कॉल करायचा आहे. त्यांचा टोल फ्री नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. यावर तुम्ही अर्जामध्ये काय चूक होत आहे हे त्यांना समजून सांगा. ते तुम्हाला तिकीट राईज करायला सांगतील, ते सुद्धा तुम्ही करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर GMC Chhatrapati Sambhajinagar यांना न चुकता या क्रमांकावर कॉल करायचा आहे. आता या क्रमांकावर तुम्ही कॉल केल्यानंतर कॉल उचलला की त्यांना सांगायचं आहे की आस्थापनेशी कॉल कनेक्ट करून द्या. आता आस्थापनेला तुमचा कॉल कनेक्ट केला जाईल. आता तुम्ही आस्थापनेला सांगायचं आहे की सर, मी मॅरिड असून GMC Chhatrapati Sambhajinagar group D संवर्गातील भरतीसाठी अर्ज सादर करत होतो. त्या ठिकाणी मी मॅरिड पर्याय निवडला आणि सर्व माहिती अचूक भरली, तरीसुद्धा प्रिंटआउटमध्ये तुम्ही लहान कुटुंबासाठी पात्र आहात का या पर्यायासमोर ॲटोमॅटिक नो येत आहे. असा कुठलाही पर्याय आम्ही फॉर्म भरताना सिलेक्ट केलेला नाही. तरी तुम्ही या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन काढावे ही विनंती. तसेच मित्रांनो, यावर कॉल करून माहिती दिल्यानंतर तुम्ही GMC Chhatrapati संभाजीनगरच्या माननीय डीन साहेबांनासुद्धा मेल करायचा आहे. त्यामध्ये हे फॉर्म भरताना आपण काय निवडलं आहे आणि फायनल प्रिंटमध्ये काय आलं आहे याचे सर्व अटॅचमेंट जोडून, स्क्रीनशॉट जोडून हा मेल या ईमेल IDवर सेंड करायचा आहे. हे मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे. आणि जर तुम्ही विवाहित असाल आणि तुम्हाला देखील हा प्रॉब्लेम आलेला असेल तर हे तुम्ही नक्की करायचं आहे आणि कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे मत तुम्ही सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत मित्रांपर्यंत शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.